मंगलमय पावन पवित्र या शुभदिनी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणी बौद्ध धर्माच्या विनयाला अनुसरून या पवित्र वर्षावासाच्या काळामध्ये आयुष्यमान कपिल वाघ यांचा आज वाढदिवस या ठिकाणी संपन्न करत असताना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण त्यांचा परिवार अगदी श्रद्धेनं बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी बुद्ध विहारामध्ये येऊन बौद्ध भिक्खू संघाला निमंत्रण देऊन भिक्खू संघाला भोजनदान देऊन या ठिकाणी हा वाढदिवस खऱ्या अर्थानं विहारामध्ये या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. तेव्हा ज्यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न करत आहोत असे आयुष्यमान कपिल वाघ यांचे आजोबा आणि आजी, माय आजोबा आणि माय आजी या ठिकाणी उपस्थित आहेत. श्रद्धावान गंगावणे परिवार. तेव्हा गंगावणे आई बाबांना या ठिकाणी सूचना आहे की आपण समोर येऊन बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करावं. गंगावणे बाबा आणि गंगावणे आई. भगवंताला कुठे ठेवा.
करायला.
बसा खाली, वंदन करा. साधू साधू. बावीसावा वाढदिवस आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत असे आयुष्यमान कपिल वाघ यांचे माता पिता आयुष्यमान प्रभाकर वाघ आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्धोपासिका वाघताई या दोघांना सूचना आहे की आपण समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचे या ठिकाणी पुष्प धूप दीपाने या ठिकाणी पूजन करावं.
खरं तर बाबासाहेबांनी आपलं नातं या जगाशी जोडलेलं आहे. Thailand, Japan, Sri Lanka, Tibet, Bhutan, Malaysia, Australia, Switzerland, जगामध्ये बाबासाहेबांनी आपलं नातं जोडलं. आणि या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की खरं तर कुठल्याही प्रकारचं नातं नाही, गोतं नाही, जवळचं रिलेशन नाही, संबंध नाही, आहे की नाही, पण धर्माचं नातं एका धम्मसहलीमध्ये ज्यांचं नातं अगदी माय लेकीचं आणि जावयाचं जुळालेलं आहे. आणि अगदी तेव्हापासून मला वाटतं जवळजवळ आता एक वर्ष होत आहे, एक वर्षापासून अगदी घरातले काय आणि जवळचे काय एवढे नातेगोते जवळ राहतील त्याही पेक्षा अगदी दुपटीनं या ठिकाणी त्यांचं नाते जुळालेले आहेत. असे गंगावणे परिवाराचे मानलेले मुलगी आणि जावई आयुष्यमान पुंजारामजी पारवे साहेब आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्धोपासिका पारवेताई या दोघांना सूचना आहे की आपण या ठिकाणी समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करावं. त्याचप्रमाणे ज्यांचा आज बावीसावा वाढदिवस संपन्न करत आहोत असे आयुष्यमान कपिल वाघ यांचे मोठे मामा या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित आहेत. अगदी वेळातला वेळ काढून या कार्यक्रमासाठी ते उपस्थित झालेले आहेत. तेव्हा गंगावणे भाऊंना सुद्धा या ठिकाणी सूचना आहे की आपण
याला आणि आज बाई
त्यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. असे आयुष्यमान कपिल वाघ यांच्या लहान्या आजीबाई सुद्धा या ठिकाणी खुलताबादवरून आवर्जून उपस्थित झालेल्या आहेत. तेव्हा त्या आईला सुद्धा या ठिकाणी सूचना आहे की आपण समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्प धूप दीपाने या ठिकाणी पूजन करावं.
जाधव परिवार येत नाही हे आणि जोडीला आणि द्यायचं.
जाऊ.
आईची भाषी पण आहे.
हो का? हो का?
हा, सून करून गेली बा.
बरं बरं बरं. या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित झालेले जाधव साहेब आणि जाधवताई या दोघांना सूचना आहे की आपण समोर येऊन पुष्प धूप दीपाने या ठिकाणी पूजन करावं.
अरे
जे जे बाप्पा करा.
साधू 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 साधू. सुखी व्हा, जय हो, मंगल मंगल.
दोन्ही हात, हा दोन्ही हातात घेते.
म्हणजे असे पाहिलं ना साधूबाई आणि ते नाना नाका असे दिसत असतात.
इंजेक्शन घेतलं, गोळ्या घेतल्या.
बाई वंदन कर, करा वंदन करा. हा
खरं तर आम्ही समाजामध्ये फिरत असताना आम्ही बसे वातावरण आहे, परंतु गेल्या एक दीड दोन वर्षापासून आम्ही बघतोय की गंगावणे परिवारामध्ये संपूर्ण घराला, नातेवाईकांना, सर्वांना सांभाळून घेऊन अगदी सर्वांना आपुलकीनं जिव्हाळ्यानं जीव लावून गंगावणे आईंच्या सुनबाई आणि ज्यांचा आज वाढदिवस संपन्न करत आहोत असे कपिल वाघ यांच्या मामी गंगावणे ताईंना सूचना आहे की आपण समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन करावं.
चाललं ना? मी पण.
हा, तू पण चाल दीदी, तू पण ये. असं
दोन्ही हाताने टाका शिवाय, दोन्ही हाताने टाका.
ते डिक्की आणली ना, डिक्कीतून स्टिक आणली, तुटले नाही का? निघू लागलं ते. दोन्ही हाताने, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने असं, शाबास शाबास शाबास. दोन्ही हाताने, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने असं. वा वा वा, शाबास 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 शाबास. हुशार आहे, हुशार आहे. सारी वंदना पाठ झाली यांना.
हा हा, घरी रोज वंदन घेतात ना आता हे.
हम्म, चांगले चांगले. घे एक फुल घे,
घे ना, कोणतं पण घे ना.
घे कोणतं हे तरी फुल आहे
मोठं पाहून घ्यायचं असेल त्याला.
नाही त्याला ते दांडीचं फुल पाहिजे होतं म्हणून शोधू लागला होता.
हम्म.
फुलं तर भरपूर आहे टोपल्यामध्ये. सा आणि खऱ्या अर्थाने आज आपण ज्यांच्यामुळं आपण या ठिकाणी एकत्र जमलो, ज्यांच्यामुळं भिक्खू संघाला भोजनदान दिल-, दिलं गेलं आणि ज्यांच्यामुळं आपण सर्वजण एकत्र या ठिकाणी जमलो, असे कपिल वाघ ज्यांचा आज बावीसावा वाढदिवस या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. अ, कपिल वाघ यांना सूचना आहे की आपण समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पुष्प धूप दीपाने पूजन करून बाबासाहेबांच्या प्रतिमेला हार अर्पण करून अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित करावं. पहिले भगवंताला सुट्टी फुलं ठेवा, नंतर भगवंताला ठेवा. इकडं पाहा समोर क्रॉस वा असं असं हा घ्या, हार घ्या, हार घ्या, हार हेच हाच हा इकडं टाका. साधू साधू. हा, जोर अगरबत्ती लावा. अगरबत्ती आहेत का इथं? ते मेणबत्ती जोडा.
एक मंद एक मंद एक राहिली.
अगरबत्ती जोडा एकत्र असं.
कोण कुठं वाजतोय हे पाहिजे.
किचन मध्ये
होय.
कोणाला बे अरे बे कोणाला कोणाला.
आजू खाली बस.
औषध लागले का?
बाहेर घे बाहेर.
झाडं तोडू लागली.
इकडं बाहेर. बाहेर तिथं ती परिस्थिती तिथं इथं इथं
आम्रपालीच्या झाडात होते तुळशीराम घाटे, आम्रपाली, संतोष, दोन ते तोडणारे माणसं त्याच्याजवळ होते. लिंबा झाड कापड दोन झाड पुन्हा इकडे वाजले गावामध्ये पुन्हा तिथं वाजले.
अरे
हा, मग सर्व लागला करा बंद. चत्तारो धम्मा सुखं बलं साधु. काही मुलांना चला बसा खाली, चला हात जोडा.
चला अनुष्का.
चल आजू.
संपूर्ण वाघ परिवार, गंगावणे परिवार आणि आलेल्या सर्व पाहुणे मंडळींच्या हस्ते या ठिकाणी पुष्प धूप दीपाने या ठिकाणी पूजन झालेलं आहे.
त्याच्यात नव्हतं फोन.
विधिवत कार्यक्रमाला सुरुवात करूया.
त्याच्यात नव्हतं.
सर्वांनी हात जोडावं. हात जोडून शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि.
स्वाकातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि। सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि। ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कतं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते। द्वितीयंपि तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कतं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते। ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि। अनुग्रहं कृत्वा शीलं देत मे भन्ते। द्वितीयंपि तृतीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि। अनुग्रहं कृत्वा शीलं देत मे भन्ते। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स।
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स।
बुद्धं शरणं गच्छामि।
बुद्धं शरणं गच्छामि।
धम्मं शरणं गच्छामि।
धम्मं शरणं गच्छामि।
संघं शरणं गच्छामि।
संघं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि।
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि।
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि।
त्रिशरणागमनं संपूर्णं।
अहं भन्ते।
पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि।
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं
अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समादियामि.
Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ.
मणी सिक्खापदं समादियामि.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
तिसरणेन सदिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अप्पमादेन सम्पादेत.
Ahaṃ bhante.
साधु साधु साधु.
Sādhu. Sādhu. Sādhu.
बुद्धं Namami, धम्मं नमामि, संघं Namami.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.